Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर 1999 रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व 4999 रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ, जिल्हा sangli. संपर्क 02341299098, मोबाईल नंबर 8177959004.
दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धेत सांगलीचा अभिनंदन सूर्यवंशी दंडोबा राजा किताब मिळवीत प्रथम. दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धा मोठ्या उत्साहाने संपन्न. महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेमध्ये खुल्या गटातून अभिनंदन दीपक सूर्यवंशी याने 10 किलोमीटर अंतर पार करून प्रथम क्रमांक मिळवून दंडोबा राजा केसरी किताबाचा मानकरी ठरला आहे. तर द्वितीय क्रमांक अंकुश लक्ष्मण हाके सलगरे यांनी मिळवला, तर तृतीय क्रमांक इंद्रजीत सुरेश कांबळे कराड यांनी मिळवला आहे. हजारो खेळाडूंनी सहभाग घेऊन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लहानांपासून अबाल वृद्धांपर्यंत खेळाडू यामध्ये उत्साहाने सहभागी झाले होते. या स्पर्धेचे लक्षवेधी ठरल्या 85 वर्षाच्या आजी मालुताई शामराव डफळे, वय 85, राहणार तारदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांनी स्पर्धेत सहभाग घेऊन नंबर देखील मिळविला. 85 वर्षांच्या आजीमुळे या स्पर्धेला विशेष महत्त्व प्राप्त झाले. Maharashtra ॲमेच्युअर ॲथलेटिक व sangli जिल्हा ॲमेच्युअर ॲथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेने महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन कवठे महांकाळ यांनी परंपरेप्रमाणे भोसे येथे दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा 2025 आयोजित केलेली होती. या स्पर्धेचे चौथे वर्ष असून या स्पर्धेमध्ये 2000 पेक्षा जास्त खेळाडूंनी उत्साहाने सहभाग घेतला. दीप प्रज्वलन करून विविध मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन उत्साहाने संपन्न झाले. या स्पर्धेमध्ये खुल्या पुरुष गटातून सांगलीच्या अभिनंदन दीपक सूर्यवंशी यांनी प्रथम क्रमांक मिळविला, तर अंकुश लक्ष्मण हाके सलगरे यांनी द्वितीय क्रमांक मिळविला. इंद्रजीत सुरेश कांबळे कराड यांनी तृतीय क्रमांक मिळवला. वैभव अर्जुन पवार sangli यांनी चतुर्थ, तर राजू शेख रुकडी यांनी पाचवा क्रमांक मिळवून यश प्राप्त केले. महिला 45 वर्षावरील गटातून कविता किरण जाधव मिरज यांनी प्रथम क्रमांक मिळविला, तर संगीता समाधान कांबळे कोंगनोळी यांनी द्वितीय, तर मंगल विठ्ठल माळी sangli यांनी तृतीय क्रमांक मिळविला, तर निर्मला तुकाराम जाधव भोसे यांनी चतुर्थ क्रमांक मिळविला, तर अनिता राजाराम माळी sangli यांनी पाचवा क्रमांक मिळविला.
पुरुषांच्या 45 वर्षावरील गटातून हनुमंत देवराव शिंदे सांगोला यांनी प्रथम क्रमांक, तर सुभाष वसंतराव पवार उपळावे यांनी द्वितीय क्रमांक, तर शिवाजी तुकाराम पाटील येळावी यांनी तृतीय, तर भारत दशरथ लोखंडे तासगाव यांनी चतुर्थ, बिरू लिंबाजी वावरे देशिंग यांनी पाचवा क्रमांक मिळविला. खुला महिला गटातून 6 किलोमीटर या स्पर्धेमध्ये शीतल लालासो मोहिते कडेगाव यांनी प्रथम क्रमांक मिळविला, तर आराधना बिरुदे वावरे देशिंग यांनी द्वितीय, तर प्रतीक्षा निशिकांत चरणकर sangli यांनी तृतीय क्रमांक मिळविला. मेहक फखरुद्दीन कुरेशी sangli यांनी चतुर्थ, तर अनुश्री रविकांत आंबेकर औरंगाबाद यांनी पाचवा क्रमांक मिळविला. मुले 18 वर्षाखालील गटातून अथर्व शंकर ताटे कराड यांनी प्रथम क्रमांक, तर बिरुदेव शहाजी कोळेकर sangli यांनी द्वितीय, तर यश संजय दुधाळ sangli यांनी तृतीय क्रमांक मिळविला. तर मंथन महावीर लोंढे उमळवाड चतुर्थ क्रमांक मिळविला, तर यश विशाल कोळेकर sangli यांनी पाचवा क्रमांक मिळविला. मुली 18 वर्षाखालील या गटातून निशा कुमार पवार मंगळवेढा यांनी प्रथम क्रमांक मिळविला, तर रिया संजय गोंडाळ कराड यांनी द्वितीय क्रमांक मिळविला. तनुजा सचिन सोळांकुरकर sangli यांनी तृतीय, तर वैष्णवी भाऊसो दांगडे धावडवाडी यांनी चतुर्थ क्रमांक, तर श्रावणी वैभव संकपाळ तासगाव यांनी पाचवा क्रमांक मिळविला. मुलांच्या 15 वर्षाखालील गटातून सूरज पांडुरंग खोत कोंगनोळी यांनी प्रथम, तर आदित्य दत्तात्रय गडदे बाज यांनी द्वितीय क्रमांक, तर श्रेयस दत्तात्रय ऐवळे तडवळे यांनी तृतीय क्रमांक, हरिप्रसाद शिवाजी येवल यांनी चतुर्थ, तर सिद्धेश्वर मच्छिंद्र कुरणे सातारा यांनी पाचवा क्रमांक मिळविला. मुलींच्या 15 वर्षाखालील गटात अबोली नंदकुमार वास्के कराड हिने प्रथम, तर यशुका शिरीष लादे हिरकणी कराड यांनी द्वितीय, तर अनुष्का विनोद देशिंगे कवठे महांकाळ हिने तृतीय क्रमांक मिळवला, तर पार्वती महेश मेसी सातारा हिने चतुर्थ क्रमांक, तर अंबिका सतीश माळी कवठे महांकाळ हिने पाचवा क्रमांक मिळविला. मुलांच्या 12 वर्षाखालील गटामध्ये समर्थ धनंजय सुर्वे हिरकणी कराड यांनी प्रथम क्रमांक, तर अजय पिंटू राठोड नवभारत यांनी द्वितीय क्रमांक मिळविला. उमग अनिल गिड्डे तडवळे यांनी तृतीय क्रमांक, अथर्व शंकर गिड्डे यांनी चतुर्थ क्रमांक, चरण मारुती गिड्डे यांनी पाचवा क्रमांक मिळविला. मुलींच्या 12 वर्षाखालील गटातून ईश्वरी मकरंद मुळे कराड हिने प्रथम क्रमांक मिळविला, तर सफा इसुफ सय्यद कळंबी हिने द्वितीय क्रमांक, तर ऋतुजा सोमनाथ गिड्डे हिने तृतीय क्रमांक, अंकिता आबासो घागरे sangli हिने चतुर्थ क्रमांक, तर ईश्वरी लक्ष्मण गरुड कराड हिने पाचवा क्रमांक मिळविला. या स्पर्धेमध्ये लहानांपासून ते आबाल वृद्धांपर्यंत सर्वजण या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी सकाळी 6 वाजल्यापासून भोसे येथील यल्लम्मा मंदिराजवळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धा समितीने स्पर्धा व्यवस्थित पार पडण्यासाठी मोठे यशस्वी प्रयत्न केले. उपस्थित असलेल्या सर्व खेळाडूंना, त्यांच्या पालकांना भोजनाची मोठी व्यवस्था उत्तमरित्या करण्यात आलेली होती. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्वप्नील काटकर, मुख्य अभियंता महावितरण कोल्हापूर, अमित बोकील, अधीक्षक अभियंता महावितरण sangli, या ठिकाणी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये विजेत्या खेळाडूंना श्रीमती राधिका शामराव गावडे, वर्षा राजा स्वामी, वैभव वसंतराव जाधव, युवा नेते शंतनू भैया सगरे, कपिल बोते सर, महादेव नरळे सर, स्पर्धा समिती अध्यक्ष पोपट जगताप, आंतरराष्ट्रीय धावपटू जगन्नाथ लकडे, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या हस्ते खेळाडूंना बक्षीस वितरण करण्यात आले. स्पर्धेचे संयोजन राहुल बापू कोठावळे, रामचंद्र पाटील सर, पंडित वनमाने, अरविंद बुडके, गणपती भुसनूर, बापू सरगर, धनाजी पुजारी, आनंदा मोठे, विष्णू गावडे, युवराज देशमुख, अश्विनी दुकानदार, प्रकाश यमगर, राजू शिरोळकर, रवींद्र वांगीकर, माणिक हाक्के, रुपाली कांबळे, इर्शाद सावनूरकर, सुभाष माने, वसंत पाटोळे, भगवान बोते, कपिला खवासे, नीता जगताप, आबा कारंडे यांच्यासह अनेकांनी स्पर्धेचे संयोजन उत्तमरित्या पार पडले. स्पर्धेनंतर पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे यांनी व रामचंद्र पाटील सर यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
Association व sangli जिल्हा अमेच्युअर ॲथलेटिक असोसिएशन यांच्या मान्यतेने कैलासवासी राजास्वामी सर, गावडे सर, सगरे सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन, kavathemahankal, जिल्हा sangli दंडोबा राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा 2025 आज अतिशय उत्साहात आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पडली. या स्पर्धेमध्ये साधारणतः 3,500-4 हजार खेळाडूंचा सहभाग होता. त्याचबरोबर लाखो रुपयांची बक्षिसांचं वितरण सुद्धा आज इथे चांगल्या पद्धतीनं आज वितरित करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा मी आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळलेलो वेगवेगळ्या ठिकाणी असताना या स्पर्धेचे विशेष असं मी रूटवर जाऊन सुद्धा पाहिली तर अतिशय डोंगर दऱ्यामधून ही स्पर्धांचा रूट होता आणि sangli व Maharashtra तल्या विविध जिल्ह्यातून या स्पर्धेमध्ये विद्यार्थी खेळाडूंनी सहभाग नोंदवला आणि याच्यासाठी अतिशय उत्साहामध्ये सर्व पालक असतील, 45 वर्षावरील व्यक्ती, त्याचबरोबर काही महिला, 75 वर्षाच्या महिला सुद्धा आणि लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. ही स्पर्धा पार पडत असताना या स्पर्धेमधलं आयोजकांचं एकीच्या पद्धतीनं त्यांचं नियोजन, त्याचबरोबर खेळाडू विद्यार्थ्यांना त्यांचं जेवण, त्याचबरोबर मेडिकल सुविधा, त्याचबरोबर रस्त्यामध्ये पायलटिंग, त्याचबरोबर पाणी, त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी वॉर्मअपसाठी झुंबा एरोबिक्सचं पण या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती.
त्यामुळे ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागातून, शहरी भागातून, लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवला आणि ही स्पर्धा अतिशय चिकाटीनं ही पूर्ण करण्याचा निर्धार मला सर्व खेळाडूंच्यात आणि ज्येष्ठ व्यक्तींच्या दिसून आला. त्या डोंगरात मी जाऊन बघितलं की अक्षरशः लहान मुलं असतील आणि ज्येष्ठांनी सुद्धा एक कणखरपणा त्यांच्यामध्ये निर्माण झाला आणि ह्या स्पर्धेतून मला वाटतं की निश्चित त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा वेगवेगळे संकट असतील, वेगवेगळ्या आयुष्यामध्ये पडाव असतील, त्यांना सुद्धा सामना करण्यासाठी ह्या रेसमुळं एक इच्छाशक्ती त्यांच्यामध्ये निर्माण होणार आहे, will power निर्माण होणार आहे. बऱ्याचशा पुण्या, मुंबई, दिल्ली, बँगलोर अशा ठिकाणी स्पर्धा होतात, परंतु ही स्पर्धा खऱ्या अर्थाने वेगळं आगळं वेगळं या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. आणि ही स्पर्धा विशेष करून भारतीय ॲथलेटिक असोसिएशनच्या स्पोर्ट्स कॅलेंडरमध्ये सुद्धा आलेली आहे, म्हणून या स्पर्धेला अतिशय वेगळं आगळं स्थान निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर इथल्या काही दानशूर व्यक्तींनी सुद्धा आयोजक म्हणून सुद्धा सहभाग नोंदवलेला आहे, त्यांनी सुद्धा याला सपोर्ट केलेला आहे. आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार होण्याच्या दृष्टीने अतिशय मैलाचा दगड ही स्पर्धा असणार आहे आणि याच्यातून भविष्यातले आंतरराष्ट्रीय पदक विजेते खेळाडू निर्माण होतील. आणि यासाठी आपण पत्रकार बांधवांनी सुद्धा या स्पर्धेला चांगल्या पद्धतीचं कव्हरेज दिलेलं आहे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाने सुद्धा कव्हरेज दिलेला आहे. पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन असेल, सर्वांनी या स्पर्धेच्या पाठीमागं उत्स्फूर्तपणे सहकार्य केलेलं आहे आणि या स्पर्धेला पाठिंबा देऊन सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे या स्पर्धेचं आयोजन करणाऱ्या सर्वच आयोजकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या स्पर्धेमध्ये सर्वच ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांचं अभिनंदन करतो, विजेत्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वांना पुढील कार्यक्रमाची शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चौथी राज्यस्तरीय दंडोबा क्रॉस कंट्री मोठ्या थाटामाटात संपन्न झाली. या स्पर्धा पार पडण्याकरिता सर्व प्रकारचे जे पोलीस प्रशासन असेल, जिल्हा परिषद असेल, या गावातील पंचक्रोशीतील ग्रामपंचायत असेल, दंडोबा देवस्थान असेल, यल्लम्मा देवस्थान असेल आणि आरोग्य विभाग असेल, तसेच पत्रकार बंधू भगिनी असतील, वन विभागाचे अधिकारी असतील, यांनी सर्व प्रकारच्या आम्हाला परवानग्या देऊन कोणताही अडथळा येणार नाही अशा प्रकारचं आम्हाला सहकार्य केलं. आणि यासाठी जो निधी लागणार होता हा या तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व दानशूर व्यक्तींनी चांगल्या प्रकारे आम्हाला निधी देऊन या स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्व या भागातील लोकांचं खूप मोठं योगदान आहे. तसेच वेगवेगळे स्वयंसेवक असतील, वेगवेगळ्या प्रकारचे जे मदतनीस असतील, त्याच्यामध्ये पायलटिंगपासून ते वेगवेगळे पाणी देणारे लोक असतील, जेवण देणारे लोक असतील, सर्व शाळा आणि महत्त्वाचं म्हणजे त्या तालुक्यातील ज्या ज्या शाळा आहेत त्या शिक्षकांचं मी सगळ्यात मोठं आभार मानतो की त्यांच्या योगदानानं एवढ्या मोठ्या संख्येनं खेळाडू त्यांनी या स्पर्धेत भाग घ्यायला लावले, त्यांचं विशेष कौतुक करतो या ठिकाणी. आणि ज्या ज्या संस्थेने, ज्या कुणी आम्हाला या स्पर्धेसाठी मदत केली, त्या सर्वांचा मी शतशः ऋणी राहील. अशा प्रकारे या स्पर्धा संपल्या असं मी जाहीर करतो.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.